नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील धामक येथे तान्हा पोळ्याचे आयोजन केले होते. 2 वर्षात कोरोनाच्या कहरामुळे अनेक सण, अनेक सणासुदीचे कार्यक्रमाचे नियोजन कमी झाले होते. पोळा यावर्षी हा मोठ्या माणसांचा सण लहान मुलांनाही साजरा करावयास वाटला तरी त्यांनी काय करावे, मोठ्या आकाराचे वजनाचे बैल हाकरणे चिमुकल्यांना शक्य होणार नाही, म्हणून विदर्भात खास बालगोपालांसाठी पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी तान्हा पोळा साजरा केला जातो. या निमित्ताने श्री संत गजानन महाराज संस्थानकडून प्रथम वर्ष आयोजन केले. त्यानिमित्ताने सर्व लहान मुले व मुली मातीच्या बैलाला सजवून रंगरंगोटी नंतर उत्कृष्ट सजावट करून मंदिर परिसरातील तोरणाच्या खाली आणले होते. नरेंद्र बावणे यांनी गुढी आणून बैलजोडीचे पूजन करून नंतर धूप दाखवून पंच कमिटींनी निरीक्षण करून बक्षिसे जाहीर केली. तरी प्रथम पारितोषिक 550 रुपये व प्रमाणपत्र दर्शन शेंडे, द्वितीय पारितोषिक कार्तिक शेंडे, तृतीय पारितोषिक ओम गुडदे, चतुर्थ पारितोषिक यश ठाकरे, पाचवे पारितोषिक प्रियांश जगताप. बाकीच्या मुलांना प्रोत्साहनपर बक्षिसे देण्यात आली. बक्षीस वितरण कृषी पंचमी निमित्त गुरुवारला श्रींची आरती झाल्यानंतर ठेवण्यात आलेले आहे. या निमित्ताने बबन मेश्राम, पोलीस पाटील सहदेव चौधरी, ज्येष्ठ नागरिक चंद्रभान राजूरकर, वसंत काकडे, राजू निम्मे, सरपंच जयदीप काकडे, तुकाराम बोकडे, संजय ठाकरे, आकाश झाडे, अमोल इंगडे, विजय दुधमोचन, मयूर माहुर्ले, अध्यक्ष नरेंद्र बावणे, उपाध्यक्ष पवन ठाकरे, सचिव दीपक मस्के, कोषाध्यक्ष गणेश तायडे, मंगेश महाराज ढोले, राहुल वैष्णव, अक्षय पेटकर, व्यंकटेश ढोले, भूषण निराळे, सनी मेश्राम, जय नाईकवाड, शुभम नाईकवाड, तुषार माहुर्ले व गावकरी मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पवन ठाकरे, Vidarbha news, धामक.